नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारतोय की 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना पाहत असताना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे आणि त्याचबरोबर मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणत्या कोणत्या घडामोडी होणार ज्याचा सोयाबीनच्या भावावर थेट परिणाम होणार आणि या सर्व पार्श्वभूमीवर अखेर 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव या प्रश्नाचं सविस्तर उत्तर घेऊयात. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारने जो ऐतिहासिक महानिर्णय घेतला होता की ज्याच्यामध्ये मोदी सरकारने कच्च्या खाद्यतेलाचं आयात शुल्क 20% वाढवलं.
त्यानंतर देशांतर्गत बाजारात बाजारभाव पातळीमध्ये 400-500ची सुधारणा होऊन सोयाबीन 4700 पर्यंत पोहोचलं. आणि त्यानंतर मित्रांनो आता त्या ठिकाणी बाजारभाव स्थिर आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, काही घडामोडी महत्वाच्या आहेत. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर मित्रांनो या ठिकाणी अमेरिकेनं व्याजदरामध्ये कपात केली. ही कपात अर्ध्या टक्क्याची आणि गेल्या 4 वर्षातील पहिली कपात आहे आणि यामुळे ॲग्री कमोडिटीजमध्ये आता पैशांचा फ्लो वाढणार. याच्यामुळे आपल्याला अमेरिकेमधील असणाऱ्या सीवॉटवर बाजारभाव वाढताना दिसतील आणि 1 ऑक्टोबर नंतर अपेक्षा करायला हरकत नाही की अमेरिकेमध्ये सीवॉटवरती बाजारभाव सुरुवातीला $10.50 प्रति बुशेल्स आणि 31 ऑक्टोबर पर्यंत $11 प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचला तरी आश्चर्य मात्र वाटायला नको. आता जागतिक बाजारात बाजारभाव वाढला म्हटलं की देशात सुद्धा याचा सपोर्ट होणार आणि देशात सुद्धा बाजारभाव वाढणार. दुसरीकडे बघायला गेलं मित्रांनो तर देशामध्ये आपण बघू शकतात की आता कोणत्याही क्षणी मोदी सरकार महाखरेदी सोयाबीनची करताना दिसू शकते आणि 15 ऑक्टोबरच्या आसपास 4892 रुपये प्रति क्विंटल ही महाखरेदी सुरू होऊ शकते आणि ही महाखरेदी 15 ऑक्टोबरच्या आसपास सुरू झाली की तुम्हाला याचा थेट इम्पॅक्ट भावावरती दिसेल आणि भाव 5000 क्रॉस होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता परतीचा पाऊस सुरू होत आहे मित्रांनो आणि या पावसामुळे सोयाबीन कापणी अडचणीत येऊ शकते, कारण पेरणी लवकर येऊन पाऊस लांबलाय. तर याच्यामुळे सुद्धा भविष्यात कापणी करताना काय अडचणी येतात आणि त्याच्यामुळे क्वालिटी कशी निघते हे पण बघणं गरजेचं आहे. जर आपण या एकंदरीत सर्व परिस्थितीचा जर ओहापोह केला तर बाजारभावात तेजी 100% दिसणार आहे. मग 1 ऑक्टोबरनंतर देशात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव या प्रश्नाचं उत्तर आहे की 1 ऑक्टोबरनंतर देशात सोयाबीनचा जो बाजारभाव आहे मित्रांनो तो मला वाटते कमीत कमी आपल्याला या ठिकाणी 300 तेजी दाखवू शकतो आणि बाजारभाव पातळी सुरुवातीला 5000 पार आणि 31 ऑक्टोबरपर्यंत महिना संपता संपता एखाद दुसरं 5500पर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. तर आता याबद्दल आपलं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नोंदवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल असं मला वाटतं त्यामुळे लाईक करा आणि भविष्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव देशात काय राहणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.